काय
रक्त निघलं,
हा काय
रक्त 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 निघलं म्हणती.
लागलं ग आईला काय?
ए अरे तात्या म्हणते टमाटे तोडायली आमची इथं.
तर आई बोलायली नीता, आजीला काम करू दे पिल्या, तसं मधा मधात नाही करायचं आजीच्या. तर तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या वैशू सुदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये. आई आई जाय जाय इकडूनच जाय, उतर खाली तिकून जाय. नीता त्याची इथं सानू तिकडे गेली लांब.
हा विचार मग फ्रीज मधलं.
खोटं कोण बोलत?
आपलं ते एखादा व्हिडिओ कोण नाही टाकलं.
हे बघा इकडं रात्रीचे वाजले नऊ, साडेनऊ वाजलेत, तरी सगळेजण मस्त शांत बसलेले. इकडं आई फोनवर बोलायली, इकडं नाना बसलेले, इकडं आजी आहे, तिकडं सानू आहे, वैष्णवी आतमध्ये काही काम करत नाही, मस्त बसले गप्पा आणत. जेवायचा याचा काही मेळ आहे का नाही? आप्या जेवला का तू? जेवायला कुठं जायचं आपल्याला?
नीता आता म्हणती नीता.
काय
ए अरे तात्या म्हणते टमाटे तोडायली आमची इथं.
तर आई बोलायली नीता नीताताईला, नीताताईची इथे लावलेले टमाटे ते तोडण्यासाठी हिला बोलवायली. आणि टमाट्याला सध्या एवढा भाव आहे ना, तर त्यांचं मस्त जमायच्या माग आहे. पम्या
अगं मी येते. टमाटे तोडायला,
आजीला आमच्या रोज द्यावा लागेल दोनशे तीनशे रुपये रोज.
टमाटे तोडून देईन मी.
तुमचे टमाटे जागे बसल्या तोडून द्या आणि तिथून तुम्ही उचलायचे आणि कुठं नेऊन विकायचे ते विकायचे.
हा ते कॅरेट भरून देते ना त्या.
हो का?
चांगलं आहे मग.
हा जाता का मग आजी? खरं राहता का मग तुम्ही?
जाते, राहीन.
पण मग आता हे व्हिडिओ तुम्हाला बघते तर त्या काय म्हणते की आजीला तुम्ही तिकडे सोडून दिलं,
हो, लोकांची
मग कसं जमन हो?
आज इथं त्या टमाटे तशी.
हा करा करा टमाट्याचा करा तुमचा.
आजी
मी नाही जात बाबा.
हे गोल्याचा पाहिला टमाट्याचा.
नाही व्हिडिओ तरी टाक, मला काही दिसला नाही.
घ्या शिकून यायच्या कोणून करा सुरू तुम्ही वावरातले आता.
टमाटे. हे पिल्या काय करतोय तू?
शिवराज
आमचा पिल्ला एवढा सुकलाय ना तर ओ काय कापती?
नाती कोणाची?
आजीची नाटी कापती काऊन ग बाई?
नाही ना, बसली नाही मी, मोबाईलवर बसली होती तर नाठी दिली फेकून खाली, खराब झाली ती. हा.
नाही पिल्या, नाही.
गेला आवाज घरात बरं आले की आवाज जातो.
माझ्या याच्यावर लाव मग.
हा.
तर हे बघा असं चालू आहे खेळणं. आजी तुम्ही नीता आजी तिथं जा
हं?
थोड्या वेळ
आता,
मला जायचंय.
त्याच्यावर लावून.
आपण दोघं जाऊ हा, गाडीत बसून जाऊ हा.
हा. हो हो.
आमचं पिल्ल्या थोडा घायाळ झाला सर्दीनं.
आमचा झालो.
सर्दी झाली पिल्ल्या, दवाखान्यात यायचं का? काय घ्यायचं दवाखान्यात? औषध घ्यायचं, इंजेक्शन घ्यायचं, हां गोळ्या डबल
डबल.
औ औषध इंजेक्शन.
काहून कापा लागली महापदर?
पिल्या आई आजीची नाटी का कापतो तू?
काय पाहू दे बस.
चाकू चाकू
टाकू टाकू आधी
लागन ना ग.
हे इकडे कप, तुझी बॅग इकडे आहे ग. एकदा ती गवळण म्हण ना दीदी, म्हण ना, पाण्याला जाऊ दे.
नाही नाही तशी म्हणते काय
ते पाणी पेलं तर मी फट्टे देईन ना, ते पट्टे देईन.
पाणीच नाही.
होतं जसं वाटतं होतं.
हम्म
हा, रडू नको बाळा, मी इकडं पाय, इकडं इकडं पाय असं.
आपण करतोय.
राहू द्या.
ग्लासमध्ये टाकून त्या तिच्या कपमध्ये टाकूनच पाणी प्यायली.
सानू, ए सानू,
पाणीच कुठे आहे तांबे?
ओ आजी, पाण्या इथून टाकाय.
नाही ना पा
ओ आजी, तुम्ही पाहू का?
हा.
ओ आजी.
पाहू नका कसा राग येतो. दोन आजी दोन द्या ना ठेवून तिला.
आणि ते मला ते.
हा, रडू नको बाळा, मी
हा
हा.
पाण्याला.
तुम्ही हाणून घेता का तिच्याकडून? सपा सब फट्टे द्यायचे.
शर्माला बोलता येईना ना तुला. ए डिंपे,
एवढा शेंबूड झालाय, काय करणार आहे? पा वाफेचं आहे तिथं, वाफ दिली तरी बी.
वापजी.
वाफ घेतो पिल्या?
वापजी मला वापरले.
औषध गोळ्या वाफ काही द्या, इंजेक्शन द्या तरी तयारी. इंजेक्शन घेतो? इंजेक्शन
पडत नाही ते.
संपलं ना आता ते.
पडत नाही ते.
पिल्या इंजेक्शन घ्यायचं का? चल दवाखान्यात.
त्या तांबे.
अरे गेलं सांडून रे.
पडन खाली तर फरशीवर.
या असे नखरे करते बघा.
पाणी कुठं होतं?
इकडं चालू आहे यांचं झट्टू घालणं. काय करते?
थांब ना, झुट्टू झुट्टू आपलं.
अरे झुट्टू घालायचा ना छान.
झट्टू घालायचा ना. आपल्याला काय खायचं सांग मग?
इडली इडली खायला जायचं ना.
इडली खायची. इडली आत्ताच पोहे खाल्ले आणि लगेच इडली पण खायची दीदीला.
हा, माझी बाई रे, हे हे कस कसं डुक्कर धरलं त्या माणसानं.
अगं घालू दे ना झट्टू, करू दे ना आजीला काम. चिमटे नको घेऊ पिल्या, काम करू दे आजीला.
ओ आजी, पाहुणे, ओ पाहुणे.
अगं करू दे ना काम त्यांना, का त्रास देतीये तू? हा उठ सरक, ते बघ त्या कशा काम करते ते. हा ना आजी, आजी पायावर हा ना तिच्या, हा ना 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 हा ना.
हा ना तिच्या पाया. अरे पळ पळ पळ, इकडं पळ, इकडं पळ,
सोड बिला सोड.
इकडे पळ, आजी हाणत्या पाया.
आजीसोबत का परेशान करते आजीला तू?
आज गाऊन मंदिराकडे आज उठले.
हुशार आहे ना तू. चल आपल्याला जायचंय आता. येतो का? यायचं का? चला आजी.
आजी
हा.
तर हे बघा चालू इकडं आजीचं काय करायला आजी?
ठोश्या कुठे ते गव्हाच्या?
एवढं ठुशे निघल्या
पप्पा नाही कायचं.
खा ना. वैष्णवीचं चालू आहे बघा, आमच्या बहिणीनं सगळा कचरा करून टाकलाय खाली. नुसती खेळ भांडे घेते आणि तिकडून
कोणाला करून.
वर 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 ये वर.
काय खाती ग?
एक खाय ते एक खाय.
पेर खाती तू? आवडतं तुला? आजीला नाही देत का? आजी कुठं त्या? काय कुठं त्या आजी? गहू. हे बघा इकडं आजीचं चालू आहे काम. आजी उगा हातपाय दुखायचे काम आहे.
हो.
हा
हात पाय दुखायचे काम आहे.
ताप आली आजीला. चला इंजेक्शन देऊ आपण आजीला.
मला दवाखान्यात नेलं.
आजीला एवढ्याशा कामानं काय होणार नाहीये, नाही का आजी?
हम्म.
आजीचं चालू आहे ठुशा नीट करणं. थोडे पण जाऊ दे ना आजी, थोडं वाया. हा
हो ना, जाऊ दिलं.
द्या टाकून मग.
हा बर.
आई काय रे बाबा यांचं?
अरे जातो तुषाने गेल्या, मी आता नीटच करत होते, पण मी आले पोरं येते आणि पोळ्या टाका आणि त्याला क- ते म्हणे मी कुठते मग पोळ्या उचतो.
अच्छा काय आज स्वयंपाक?
बटाट्याची भाजी पोळ्या. तुम्ही दोघेच जेवायला तिघ जण आज.
आई सगळे नुसते उपवासच धरायले यार तुम्ही ह्या महिन्यात.
आज आज एकादशी आहे, मग ह्यो महिना उपासाचाच असतो. आज एकादशी आहे आम्हाला दोघीला, त्याला महिन्याचा उपास आणि तुम्ही तिघशी जेवणारे, रवी तू वैष्णवी.
आ- आता आजीला तुम्ही द- एक दिवस आड उपवास आहे आजीला त्या.
वैष्णवी. हा आता झाला आजची एकादश झाल्यावर मग पुन्हा नाही धरू दे एकादशी.
मोडा त्यांना जाऊ दे. हे बघा मित्रांनो, असा विषय यांचा. त्या तीन चार दिवस झाले एक दिवस आड त्यांचा उपवास आहे.
शनिवार.
बाई कसं शरीर दम मारन त्यांचं सांग बरं तू.
सोमवार, शनिवार, सोमवार आणि आज एकादशी.
त्या डायरेक्ट म्हणते की मला जर तुम्ही काही खाऊ घातलं तर तुम्हालाच पाप लागेल.
हा हो हो ते एकादशी सोडतच नाही त्या, म्हणजे मी उपाशी राहील नाही फराळाचं दिलं तुम्ही तर.
हो, इकडे केलेली बटाट्याची भाजी.
ही बटाट्याची भाजी, ही उसळ करायची.
इकडे आहे का?
वैष्णवी खा खरकटा हाती मा खालीवर कर बटाटे.
इकडे केलेली भाजी. आई करते पोळ्या, वैष्णवीचं चालू आहे तिकडे झाडझूड.
ते उसळ करायची, पण मी म्हणलं हे आले तर लवकर पोळ्या टाका.
हां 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 मी आज लवकरच आलोय, साडेबाराला. भूक लागली होती मला.
हा, म्हणूनच मग पोळ्या म्हणलेलं ये लवकर येते मी मग पोळ्या, नाही तर पोळ्या करायच्या नव्हत्या मला, आधी उसळ करून घ्यायची होती, मग पोळ्या म्हणले गरम गरम आल्यावर.
काय आहे रक्षाबंधनचं काही आहे का आपल्याकडं?
आता रक्षाबंधन आता काही नाही, आता करू सुद्धा आपल्या कुठे एवढं लवकर आपण आवर.
तर सगळ्या कमेंट होत्या मला की दादा तुझ्या बहिणी किती, दोघी जणी आहे. पण आता दोघी जणी पण एवढ्या लांब झाल्या, त्यांच्या लेकरं शाळेत आहे, आम्ही पण लांब झालोय, त्याच्यामुळं आता सगळं अवघड आहे.
आम्ही लांब झालो आता.
आणि जायचं म्हटलं आई तर आता आम्हाला जायचंच आहे वीस पंचवीस तारखेला.
हा हा मग तेव्हा जाईल रोहिणीकडं, नाहीतर मग नीताकडं.
तर
ते जायचे तर नीताकडं
नाना जाणार आहे आता. त्यांना ते दरवेळेसच हां आत्याकडे जातात ते दरवेळेसच, तर यावेळेस पण जाणार आहे ते.
त्याची बहिणीचं होईल
आपली उसळ नाही केली.
करायली ना भाजी
तर बघू आता.
इतका उशीर जाऊन केला स्वयंपाकाला.
करू, पोरं येते ना गरम गरम पोळ्या मग.
तर आम्ही जातानाच भेटणार आहे नीता ताईला त्यांना, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे.
तुम्हाला काय खायचं? हा वाटायलाच आता.
तर आता उगाच जायचं आणि वापस यायचं त्याला काही म्हणजे एवढं हे नाही. त्या पण म्हणे तुम्ही ज्यावेळेस येणार त्यावेळेसच भेटू म्हणे आपण, तुम्ही या नाही तर मग आम्ही येईन तिकडं घरी गावाकडं. तर त्या हिशोबानं म्हटलं मग कॅन्सलच केलेलं परवडतं, नाही का नाही?
हा आता काय आणखीन पंधरा दिवसानं तर जाण्याची.
हां जायचंच आहे त्याच्यामुळं.
जरा आज पाच तारीख आहे, पंचवीस तारखेला जायचं.
हां तर असा विषय.
ओ पाहुणे
हो पाहुणे
काय हो पाहुणे, काय करता हो?
काय काय खाल्लं सकाळपासून?
पाहुणे त्या
हा
झाल्या कशा झाल्या पोहे झाले.
आजी काय म्हणते? कंदोबा म्हणते आजी, कंदोबा
काय
आजीला खंडोबा म्हणे ती.
कंदोबा कंदोबा
कोण म्हणत?
कंदोबा
कोणता आहे म्हणा?
कुठे खंडोबा? तसं नाही म्हणू पिल्ल्या.
दोन आजी कंदोबा.
हा आपली आजी आहे ना,
आपल्या आजी काय
आजीला म्हणा काम करू नका आजी.
आजी काम होता ते दलून दलून दे.
हा हा आई करती म्हणा, नाही तर मम्मी करल.
आपा आजीचं नाव काय?
हम्म
आजीचं नाव काय?
काय
इमना.
तसं म्हणू नको, मोठ्या माणसांना तसं म्हणत नसते. आली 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 आली.
आली आली आली.
जरा सगळा पसारा पाणी.
आजीला काम करू दे पिल्या, तसं मधा मधात नाही करायचं आजीच्या. तर भेटतोय मी लगेच तुम्हाला थोड्या वेळात.
हाते भांडे भर, भांडे भर पहिले.
हे असं चालू आहे यांचं काम. आता जेवण बिवण करायचं, जेवण झालं की लगेच भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात. तर हे बघा आमचे झालेले आत्ता जेवण. आणि आमच्या इथं बघा आम्ही काय आणलंय. आई याच्यात बसल ना, काढ ते सगळं काढ.
हा. हे ध्यान आहे, लक्षात राहत रे.
हा, याच्यावर सगळे नावं लिहिलेले आणि कलर सुद्धा दिलेले.
हा. याच्यात विलायची आहे, याच्यात काळा मसाला, याच्यात लाल तिखट.
हा, तर दाखव सगळे आहे ते नावं बिव दाखव त्याचे.
हा.
हे बघा गरम मसाला व्यवस्थित दाखवा ना, इकडं करणं त्याचं तोंड.
हा.
हे बघा साठी आहे काली मिर्च, इलायची, जिरे, गरम मसाला सगळं आहे त्याच्यात.
हा.
आणि तुम्हाला जर लागत असेल ना तर मी खाली टॅग केलेले प्रोडक्ट आपल्या आपल्या चॅनलवर. तुम्हाला जर खरेदी करायची असली तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि एकदम मस्त आहे आणि कमी रेटमध्ये आहे. तुम्ही तिथे एकदा जाऊन बघा. आमची बाईसुद्धा त्याला खेळायला लागली, किती मस्त आहे.
हे लय चांगले, हे खराब व्हायचं काम नाही मग.
आणि त्याचे झाकण जर म्हणले ना, क्वालिटी सुद्धा एक
हो. हा.
म्हणजे आतून ते हे आहे त्याला
नंबर आहे त्याची.
हा.
हे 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 असं हां,
वायसर आहे, वायसर.
वायसर लावलेलं.
वायसरचं आहे, खराब व्हायचं काम नाही आहे. आणि वैष्णवी तू काय केलं कारनामा आज दाखव बरं, काय केलं तू?
हा.
ती कशी झाली बघा, सगळं अवतार हे झालाय, दुखायला लागलं तिला, गोळ्या बिळ्या घेतल्या, सगळं घेतलं तरी.
सर्दी झाली.
आणि हे बघा बोटाला काय लावून घेतलंय दाखव.
निळी लागली जराशी.
हे बघा ओ, तर या अशा प्रकारे तिनं कुटाणा केलेला आहे आजी. तर हे बघा हे आणलेलं आहे आपण आणि तिला लागलेली विळी. तर आता इंजेक्शन घ्यायचं काय, त्याचं इंजेक्शन घ्यावं लागेल ना?
तिकडे घेतलं, महिना झाला.
हा. नाही जरा
हा
एक महिना झाला, एक.
असं ती घासता घासता उगाच हे झालं, घासायला
नाही, पण ते शेवटी लोखंडाचंच असतं ना,
रक्त निघालं.
रक्त निघालेलंच आहे तिचं.
हो.
तर आता जायचंय थोडं, आपण काय करू पाच वाजेला जाऊ दवाखान्यात आणि इंजेक्शन घेऊन येऊ.
हा.
कारण कसं असतंय तेव्हा आताचं इंजेक्शन घ्यावंच लागतं नाही का, त्याच्यामुळं.
हो. हा.
आणि जरा आरामानं करत आहे ना वैष्णवी, काय करू लागली तू,
नाही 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 निघालं, नाही निघालं.
हो.
काय करू लागली?
विळी घासायची होती, घासली होती.
वा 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 वा, तेच म्हणलं जेवण झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, आवरल्यानंतर हिनं काय कुठं ना केला.
सगळं आवरल्यावर
कसं काय प्रोडक्ट कसे वाटले?
एकदम छान.
आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे, तिथून बी तुम्ही खरेदी करू शकता. कारण कसं आहे माहिती आहे का, एकदम मस्त आहे आणि जास्त प्राईस नाही, त्याच्यामुळं योग्य आहे ते. किती आठ बॉक्स आहे ते. आवडलं पिल्ला तुला?
आठ
खेळ भांडेच वाटायला गेले.
आवडलं?
याच्यात
वा रे वा.
कोणी आणलं का ते?
आपल्याला घ्यायचंय.
काय
रक्त निघलं,
हा काय
रक्त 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 निघलं म्हणती.
लागलं.
लागलं ग आईला, तुझ्या मम्मीला लागलं ग, लागलं ना, भाऊ झाला ना,
रडू यायला मग
कसं रडू येतं लागलं की.
गोळ्या औषध
गोळ्या औषध आणायच्या
कोणाला लागलं? कोणाला
जरा असं. वैष्णवी कामं व्यवस्थित करायचं आहे. आणि आजचा अवतार बी मला काही आवडला नाही आहे.
वैष्णवीला? हा झोपली होती, पोट दुखायला म्हणून झोपली होती ती.
ते तब्येत हां झोपलेली होती ती, पण ती आता मी आलोय तेव्हा उठली ती.
तू आल्यावर उठली मग जेवायच्या टायमाला. हा
कारण हे प्रोडक्ट आणले तिला दाखवायचं होतं, त्यासाठी उठवलं होतं. पण ठीक आहे, चालतंय.
हा धर दीक्षाने
आणि आता थोडा अर्ध्या एक तासात काय करू, जरा फ्रेश हो, आपण दवाखान्यात जाऊ, इंजेक्शन घेऊन येऊ.
आणि मग ते करायचं आजच करायचं.
कुठं लागलं पिल्या मम्मीला? कुठं लागलं मम्मीला? इळीला लागलं. तिला म्हणा आरामानं काम करत जा, लागू देऊ नको.
भिक्त लाव ना म्हणते.
भिक्स लावायची
हो ना.
आण बरं तू भिक्स लावून दे बरं मम्मीला. उठ,
तर भिक्स कुठं का हा ते तिथे
तुला तू
चालली बघा भिक्स.
तुला
ते ते
हा आ मम्मी लावते.
बटन
असा त्रास होतो तिला. आणि जरा हिशोबानं कामं करत जाय.
ते जमतच नाही कोणाचं, कोणाचं दुखणं जमत नाही तिला.
जमत नाही ना कोणाचं.
हा कोणाला लागलं तर कशी करती.
हा रडायलाच येते तिला, पाहू वाटत नाही.
आणलं तिने मिक्सर देवा.
आणलं का? दे मम्मी लावायला दे बाळा.
हा लाव
ते काढू नको, लावायला दे ना.
दे ना,
ते बघ ग, भाऊ झाला ग तिला.
दे लवकर.
ते स्टिकर निघायला.
आण आण एक फिक्स घेऊन ये तिला संपलं.
हे दीदी ठीक आहे. तर वैष्णवी मोबाईल कुठे तुझा?
चल
नाव नाही घेणार का आज?
घेऊ ना.
आणि कोण कोणाचे नाव आहे ना आज घे नवीनच, दुसऱ्या नाही तर तिसऱ्या व्हिडिओमधून जे काढ वैष्णवी मस्तपैकी.
ते बोटा चिटकू दे निघालं नाही बाबा. धर ग, घे आली तिच्या हातात. आणि चल बाई तू इकडे ये ग माय बाई.
इथं.
हो
तू रबर आण लावायला, तो रबर मी केसाला लावते तो आण.
आजी कुठे गेल्या आपल्या? आजी कुठे गेल्या गाड्या? कुठे? हे बघा आमच्या आजीबाई. झाला आजी गावाचं
कुठलं जास्त सतत आहे तसं
तेवढाच का?
पाखड पाखडायचं तर म्हणली मी पाखडी.
खाली जर पाखराला कचरा जाईल तर गाजर आपण
कोणत्या हिच्यावर शिवायची का?
भाऊ झाला ग आजीला पण भाऊ झाला ग
आई आईला तुला
सगळं ना
तुला म्हणू नाही.
ए तुम्ही
तसं म्हणते का आजीला? हो का
कोणी चिमणी?
सानू
तुम्ही कुठं आहे कोणोबा
<laughs> काही बोलते, निव्वळ नाटके करते.
खंडोबा.
तर जिचा पगार होणार बंद ह्या व्हिडिओचेच आपण घेऊ, काय म्हणते?
फक्त याच्यात. बर.
तर ह्या व्हिडिओच्याच घेऊ आपण, रँडमली घ्यायचे आहे. स्वातीताई कापडे, तुमची फॅमिली खूपच भारी आहे दादा, आणि सानू तर खूपच गोड बोलते. आणि हो, आई आणि आजी अजून पण डोक्यावर पदर घेतात, हे बघून खरंच आपली संस्कृती कुठंतरी आहे अजून, खूप छान वाटते बघून. आणि सानू सानूला खूप छान काय आहे आणि सानूला खूप छान लेवल तुम्ही
ठेवलं तुम्ही, ठेवलं तुम्ही ठेवलं.
आणि काहीतरी काहीतरी घेतच पाहिजे सगळ्यांनी तुमच्या व्हिडिओमधून. मी पुणेमध्ये आहे, तिथून व्हिडिओ पाहते. वैष्णवी आज खूप छान दिसत होती. Thank you.
Thank you.
Kshana Latwade, Sanu तिच्या काकासारखी दिसते. हो नक्कीच. आणि सुषमा देवगुणे, दादा मी आजारी आहे पण सानूला आणि तुमच्या सर्वांना पाहून खूप भारी वाटलं, दुखणं पळून गेलं. All family great, Sanu love you. Thank you ताई.
ते बी बोलत फोन.
आणि नंदा वालून, दादा आमचे आजोबा पण असेच होते, जुन्या लोकांना कष्ट खूप होते, पैसा कधी त्यांना जास्त बघायला भेटत नव्हता, त्यामुळे ते आता एवढा विचार करतात पैशाचा. नक्की खरं आहे. आणि आजीचं आहे पण नॉर्मल आहे, तेवढंच करतात त्या, बाकी काही नाही. एकदम सगळा विषय नाही आहे त्यांचा असं पैशाचा जास्त. नाव काय काही तळाय तया कळायला तयार नाही आहे बघा, कारण काय आहे माहिती आहे का, आयडींचे नाव सगळे वेगवेगळे असते, त्याच्यामुळं काय करायचं, कमेंट केली ना त्याच्यात तुमचं नाव टाकत जा, म्हणजे घ्यायला थोडं सोपं जाईल बघा. नाही तर कसं आहे, एखाद्याचं नाव जर चुकीनं दुसरंच आलं ना तर ते वाईट वाटेल, त्याच्यामुळं मी घेत नाही आहे.
काजल काय? काजल शेख.
हां, काजल शेख, खूप छान होता आजचा व्हिडिओ, आजी खूप छान बोलते, सानू तर माय ऑल टाईम फेवरेट आहे, गोड आहे खूप ती, छान असतात दादा तुमचे सगळे व्हिडिओ, अशीच प्रग प्रगती करत राहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई, धन्यवाद. आणि इकडं बघा फोनवर बोलणं चालू आहे. तर चला मी भेटतोय तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. तर चला मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तर बाय बाय.
ते मोबाईलवर बोलायला.